मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राच्या या मालेच्या अंतर्गत सध्या आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत. या प्रकरणात श्रीब्रह्मचैतन्य महाराज सांगत असलेल्या विविध कथा आणि त्यांची तात्पर्य आलेली आहेत. आजच्या भागामध्ये आपण श्रीब्रह्मचैतन्य महाराज सांगत असलेल्या काही रूपक कथा आणि त्यांचे तात्पर्य यांचा अभ्यास करणार आहोत. त्यापैकी आपण जी पहिली कथा पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे राणीचे गर्भारपण.
एक मोठा राजा होता. त्याचं आपल्या राणीवर फार प्रेम होतं. राणी गरोदर राहिली व तिला डोहाळे लागून कष्ट होऊ लागले. राजानं डॉक्टर लोकांची सभा बोलवली आणि त्यांना सांगितलं की हे पहा, मी वाटेल तितके पैसे द्यायला तयार आहे, पण राणीला गर्भारपणाचे कष्ट होऊ देऊ नका. दुसरी एखादी बाई तयार करा की जी तिचे कष्ट घेईल, तिच्या प्रसूती वेदना सोसेल. सगळे डॉक्टर म्हणाले की राजेसाहेब, आपण म्हणता तसं करणं ही अशक्य गोष्ट आहे. राणीला जर बाळ हवा असेल तर प्रसूती वेदनेचे कष्ट त्यांनी स्वतःच सोसले पाहिजेत. ही गोष्ट सांगून या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगत की साधकानं कष्ट स्वतःच सोसले पाहिजेत. कितीही मोठा गुरु असला तरी या बाबतीत तो काही करू शकत नाही. आपलं मन आपणच आवरलं पाहिजे आणि आपल्या वृत्तीला आपणच वळवली पाहिजे. साधन करीत असता येणाऱ्या अवस्था आपण शांतपणे सोसल्या पाहिजेत. हे सर्व करीत असताना सद्गुरूंचं मार्गदर्शन असावं, म्हणजे मनाला मोठा धीर असतो. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी उपासकांकरता, साधकांकरता डोळ्यामध्ये अंजन घालणारी अशी ही रूपककथा आपल्याला सांगितली. आपल्याला जर आपल्या साध्यापर्यंत पोहोचायचं असेल तर साधनेशिवाय पर्याय नाही. आपले सद्गुरू कितीही उच्च स्तरावरचे का असेनात, त्यांनी आपल्याला कितीही सुलभ, सोपं आणि तात्काळ परमात्मा आपल्याला प्राप्त करून देणारं साधन जरी दिलेलं असेल तरी देखील त्या साधनेचे कष्ट हे साधकाला सोसलेच पाहिजेत आणि त्या साधनेमध्ये येणाऱ्या विविध अवस्था त्यानं शांतपणे सोसल्या पाहिजेत. हे सगळं करत असताना त्यानं सातत्यानं आपल्या सद्गुरूंचं मार्गदर्शन घेत जावं, म्हणजे त्याच्या मनाला मोठा धीर मिळतो, मोठा आधार मिळतो. असा बोध या रूपक कथेतून आपल्याला होतो. श्रोते हो, आजच्या या भागामध्ये आपण आणखीन एक कथा पाहूयात. ही कथा, या कथेचं नाव आहे भस्मासूर.
पुराण काळामध्ये एक मोठा दानव होता. त्यानं भगवान शंकरांची मोठी तपश्चर्या केली. सध्या श्रावण महिना चालू आहे. आपण भगवान शंकरांची उपासना करतो आहोत आणि त्यानं देखील भगवान शंकरांची मोठी उपासना केली. त्याच्या त्या तपश्चर्येमुळं, उपासनेमुळे भगवान शंकर त्याला प्रसन्न झाले आणि भगवान प्रसन्न झाल्यानंतर त्याने त्या दानवाला सांगितलं की वर माग, वरमृही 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 ती वर्तते, असं भगवान शंकर त्या दानवाला म्हणाले. आणि त्या दानवाने भगवान शंकरांकडे वर मागितला की ज्याच्या डोक्यावर मी हात ठेवीन त्याचं तात्काळ भस्म व्हावं, म्हणजे तो जळून जावा आणि त्याची राख व्हावी. भगवान शंकर तथास्तु म्हणले. आता तो भस्मासूर दानवच, राक्षसच, त्याची ती दुष्टबुद्धी, त्याची ती राक्षसी प्रवृत्ती, त्यांनी कितीही तपश्चर्या केली तरी त्याच्या अंतःकरणातनं काही गेली नाही. त्यानं भगवान शंकरांच्या जवळ पार्वती मातेचं सौंदर्य पाहिलं आणि पार्वती मातेचीच मागणी केली. आणि पार्वती माता मिळत नाही असं पाहिल्यावर त्यानं शंकरांच्या डोक्यावरच हात ठेवण्याकरता तो धावला. ही गोष्ट श्री ब्रह्मचैतन्य महाराज सांगितल्यानंतर या गोष्टीचं तात्पर्य असं सांगत की आपण सुद्धा भस्मासूरच आहोत. कसं ते पहा. बघा, भगवंतानी आपल्याला वर दिला की मागल्या गोष्टीचा तुला विसर पडेल. मागचं दुःख जर आपण विसरत नसतो तर जीवन असह्य झालं असतं. पण या शक्तीचा आपण भगवंतावरच प्रयोग केला आणि भगवंतालाच विसरून गेलो. बघा, या मानवी जीवनामध्ये किती मोठं वरदान आहे. आपल्याला मागच्या जन्मातलं काही आठवतं का? आपल्याला त्याच्या मागच्या जन्मातलं काही आठवतं का? अहो, विस्मरण हे वरदान म्हणून आपण स्वीकारलं पाहिजे. आता तर हल्ली विस्मरण एवढं वाढलंय की आपण सकाळी काय खाल्लं ते दुपारी आपल्या लक्षात राहत नाही आणि दुपारी काय खाल्लं ते सायंकाळपर्यंत आपण विसरून जातो. पण विसरणं हे एक प्रकारचं साधकांकरता वरदान आहे. बघा, मागचं दुःख आपण विसरू शकतो या विस्मरणाच्या वरदानामुळं. खरं पाहिलं तर हे भगवंताने दिलेलं एक प्रकारचं मोठं वरदान आहे. पण आपण या वरदानाचा, या शक्तीचा भगवंतावरतीच प्रयोग केला आणि आपण भगवंतालाच विसरून गेलो. मग पुढं काय? पुढे एकच की ज्याप्रमाणे देवांनी भस्मासुराला नाचायला लावलं आणि स्वतःच्या डोक्यावर हात ठेवायला लावला आणि भस्मासुराचं भस्म झालं, त्याप्रमाणे भगवंताची भक्ती करून आपण आता स्वतःलाच विसरलं पाहिजे.
फरक इतकाच की भस्मासुराचं भस्म झालं, पण आपण स्वतःला विसरलो तर आपल्या देहबुद्धीचं, आपल्या लोभमोहाचं, आपल्या पापबुद्धीचं भस्म होऊन परमात्मा प्रगट होईल आणि आपलं जीवन परमात्म कृपांकित होईल, म्हणजेच आपलं जीवन आनंदमय बनेल. असा बोध या गोष्टीतून श्रीब्रह्मचैतन्य महाराज द्यायचे आणि तो बोध आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. श्रोते हो, श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या या ज्या काही रूपक कथा आहेत त्या रूपक कथा अंतःकरणाला खरोखर अनमोल अशी शिकवण देणाऱ्या आहेत. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या कथामाला या प्रकरणातल्या या सगळ्या गोष्टी खरोखर आपण सगळ्यांनी नुसत्या ऐकल्या नाही तर त्यांचं तात्पर्य आपण आपल्या आचरणात आणलं पाहिजे. म्हणजे भगवंताची सेवा आपण करू शकू, आपली उपासना आपण पूर्णत्वाला नेऊ शकू, आपली तपश्चर्या आपण पूर्ण करू शकू आणि आपल्या सद्गुरूंनी आपल्यावर जी जबाबदारी दिली ती जबाबदारी आपण पार पाडू शकू. म्हणून या कथा फक्त ऐकायच्या नाही तर यांचं तात्पर्य आचरणामध्ये आणायचं. आगामी भागामध्ये आपण उर्वरित कथामाला प्रकरणातल्या कथा पाहणार आहोत. आजचा भाग आपण इथेच श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावरते, रामरायाच्या पायावरते समर्पित करूया. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या वाङ्मय सेवेकरता उपस्थित होऊया. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही आमचं हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल. आजचा भाग कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट लिहून नक्की कळवा आणि त्याच्यासोबत तुमचं नाव आणि गाव देखील कळवा. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे भाग जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र, महाराजांचं वाङ्मय, महाराजांची शिकवण अनेक लोकांपर्यंत पोहोचविण्याच्या कामामध्ये तुमची आम्हाला मदत होईल. आज इथे थांबूया. सगळ्यांना अंतःकरणापासनं समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.